तो मेला नव्हता. त्याचा अपघातही झाला नव्हता. तो रोज ऑफिसला जायचा, रोज काम करायचा, रोज हसायचा, तरीसुद्धा तो हळूहळू अदृश्य होत चालला होता. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे कोणाच्याही लक्षात येत नव्हतं. तो रोज संध्याकाळी सात पंचेचाळीसला बसस्टॉपवर उभा असायचा. नेहमी एकाच जागी, थोडा बाजूला, जिथून कोणाचे लक्ष जात नसे. बस येण्याच्या आधी लोकांचा गोंधळ सुरू व्हायचा. कोणी फोनवर ओरडायचं, कोणी हसायचं, कोणी घाईत धावत यायचं. पण तो मात्र शांत उभा असायचा, जणू या सगळ्यात तो नव्हताच. त्याच्या हातात फोन असायचा, पण स्क्रीन कधीच चालू नसायची. जणू फोन नाही तर फक्त पकडायला काहीतरी. तो माणूस पस्तीस वर्षाचा होता. नाव समीर असे होते. कोणी विचारलं असतं तर तो सहज म्हणाला असता, सगळं ठीक आहे. कारण तेच वाक्य तो रोज स्वतःला सांगायचा. समीरचं आयुष्य खूप साधं होतं. एकच घर, एकच रस्ता, एकच ऑफिस आणि एकच बस. कधी काळी त्याला वाटायचं, ही स्टेबिलिटी नाही, ही रोजचीच पुनरावृत्ती आहे. ऑफिसमध्ये तो कामात परफेक्ट होता. बॉस खूप खुश होते. सहकारी तटस्थ होते. कोणी त्याच्याबद्दल वाईट बोलत नसे आणि कोणी काय खास बोलत नसे. लंच ब्रेकमध्ये तो एकटाच बसायचा. बाकीचे लोक प्लॅन करत, जोक सांगत, रील्स दाखवत. समीर मात्र बाहेर खिडकीतून पाहायचा आणि स्वतःलाच विचारायचा, मी इथे कसा आलो? कधी काळी हा माणूस खूप बोलायचा, खूप हसायचा, मोठी स्वप्न पाहायचा. इंजिनिअरिंग झाल्यावर तो रायटर व्हायचं ठरवत होता. रात्री उशिरापर्यंत कथा लिहायचा. पण मग जबाबदाऱ्या आल्या. वडील आजारी पडले. आईचं जगणं हळूहळू लहान होत गेलं. नोकरी, घर हे वाक्य त्याच्या स्वप्नामध्ये मोठं ठरलं. वडील गेले, समीर थांबला, लेखन थांबलं, स्वप्न फाईलमध्ये बंद झाली. आयुष्य ऑटो पायलटवर गेलं. आई अजूनही गावातच होती. रोज फोन यायचा, जेवण झालं का? ऑफिस ठीक आहे ना? जास्त थकू नकोस. समीर नेहमी हो म्हणायचा. तो खोटं बोलत नव्हता. तो फक्त सगळं फारच साधं करून सांगायचा. कारण त्यालाही कसं सांगणार की तो रात्री झोपायच्या आधी शेताकडे पाहत स्वतःला विचारतो, हेच आयुष्य होतं का? एक दिवस ऑफिसमधून परतताना त्याची बस चुकली. पहिल्यांदा तो त्या बसस्टॉपवर जास्त वेळ थांबला.
तेव्हाच त्याने तिला पाहिलं. ती साधी होती, शांत, हातात कापडी पिशवी. तिने त्याच्याकडे पाहून हलकंसं हसून म्हटलं, बस उशिरा येते आज. समीर फक्त मान हलवतो. काही क्षण शांतता. मग ती म्हणते, तुम्ही नेहमी इथे दिसता. तो थोडा दचकतो. हो, रोज. मी पण, ती म्हणते. आणि पहिल्यांदाच समीरला वाटतं, कोणीतरी त्याला पाहिलं आहे. तिचे नाव अनया होतं. ती शाळेत शिक्षिका होती. दिवसभर मुलांमध्ये असायची, पण संध्याकाळी तीही थकलेली दिसायची. दोघांची ओळख रोजच्या बसस्टॉपपुरती होती. मोठ्या गप्पा नाहीत, फक्त साध्या ओळी. आज खूप उकाडा आहे. आजचा दिवस जड गेला. समीर कमी बोलायचा, अनया ऐकायची. आणि तेच त्याला नवीन वाटायचं. एक दिवस अनयाने विचारलं, तुम्ही नेहमी इतके शांत का असता? समीर हसला. सवय आहे. ती म्हणाली. सवय की मजबुरी? समीरकडे उत्तर नव्हतं. पहिल्यांदाच कोणी त्याच्या शांततेच्या आत पाहायचा प्रयत्न केला होता. त्या रात्री समीरने जुनी वही काढली, वर्षभरापूर्वीची. पहिल्या पानावर लिहिलं होतं, एक दिवस मी माझी कथा लोकांपर्यंत पोचवेन. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो रडला नाही. त्याने फक्त वही बंद केली. काही दिवस समीर बदललेला दिसू लागला. तो हसायचा, बोलायला लागला. ऑफिसमध्ये लोक म्हणू लागले, आजकाल वेगळाच वाटतोस. पण त्यालाच माहीत नव्हतं, हा बदल किती नाजूक आहे. एक दिवस अनया बसस्टॉपवर दिसली नाही. दुसऱ्या दिवशीही नाही. तिसऱ्या दिवशी समीर अस्वस्थ झाला. चौथ्या दिवशी ती आली. डोळे लाल होते, हसणं नव्हतं. समीरने पहिल्यांदा विचारलं, काय झालं? ती म्हणाली, आई गेली. समीर काहीच बोलू शकला नाही. तीच म्हणाली, काही बोलू नका, फक्त इथे उभे राहा. आणि दोघे शांत उभे राहिले. दोन थकलेले माणसं एकमेकांसाठी. काही दिवसांनी अनयाची बदली झाली. बहुतेक आता भेट होणार नाही, ती म्हणाली. समीरच्या आत काहीतरी तुटलं. खुश राहा, तो तिला म्हणाला. ती हसून म्हणाली, आणि स्वतःपासून पळू नका. बस आली, ती निघून गेली. त्या दिवशी समीर थेट घरी गेला नाही. तो खूप वेळ चालत राहिला. स्वतःला विचारलं, मी अजून किती काळ असं जगणार? घरी येऊन त्याने वही उघडली आणि लिहिलं, तो अजून जिवंत होता, पण कोणाच्या लक्षात आला नाही. महिने गेले. समीर रोज लिहू लागला. हळूहळू, प्रामाणिकपणे. तो आईला भेटायला गेला. सगळं सांगितलं नाही, पण एवढं नक्की म्हणाला, मी ठीक नाही, पण प्रयत्न करतो. आईने काहीच बोललं नाही, फक्त त्याचा हात धरला.
समीर अजूनही त्या बसस्टॉपवर जातो, पण आता तो उभा फक्त राहत नाही. तो आजूबाजूला पाहतो, कारण त्याला कळलं आहे, कधी कधी माणसं मरत नाही, ती फक्त दिसेनाशी होतात. आणि त्यांना वाचवायला मोठ्या गोष्टीची गरज नसते, फक्त एक आवाज पुरेसा असतो, तो म्हणजे तू दिसतोय. असेच मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.